ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
पुणे पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत सोलापूरचा निर्णायक सहभाग ठरणार: डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी. सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता अशोक चौक येथील शिवसेना संपर्क कार्यालयात शहर उत्तर आणि शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची सदस्य नोंदणी बैठक पार पडली. बैठकीला पदाधिकारी व शिवसैनिकाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बैठकीची सुरुवात महेश धाराशिवकर यांच्या प्रस्तावनेने झाली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांनी पुणे पदवीधर मतदारसंघ समन्वयक श्री सुनील मोदी यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सर्व शिवसैनिकांना स्पष्ट संदेश दिला आहे की यावेळी निष्क्रिय राहायचे नाही. प्रत्येकाने आपला आणि आपल्या परिचयातील सर्व पदवीधरांचा मतदार नोंदणी अर्ज भरून शिवसेनेला बळ द्यायचे आहे. उद्धवजींच्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण सर्वांनी जबाबदारीने ही मोहीम पार पाडली पाहिजे. बैठकीच्या शेवटी नाना मोरे यांनी आभार मानले. या बैठकीस प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, नाना मोरे, भैया धाराशिवकर, रवींद्र नागनी केरी, जगदीश कलकेरी, अंबादास चव्हाण, ललिता झळकी, महानंदा बनसोडे, अजय खांडेकर, सुधीर संगेपांग, दत्ता रुचन भैरे, रवी नायक, जर्गीस मुल्ला, भोपाल भूमकर, राम वाकसे आदी पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या बैठकीत 55% पदवीधर पदाधिकारी उपस्थित होते. ही बाब बैठकीचे महत्त्व अधोरेखित करणारी ठरली.